सोलापूर शहर पोलीस भरती 2019मध्ये विचारलेला प्रश्न बघा. मेजवानीसाठी जमलेल्या कुटुंबियांनी दोघात मिळून एक भाताचे भांडे, तिघात मिळून एक डाळीचे भांडे, पाचात मिळून एक भाजीचे भांडे, 6 जणांना मिळून एक श्रीखंडाचे भांडे याप्रमाणे एकूण 108 भांडीत पदार्थ मागविला. त्यामुळे कोणताही पदार्थ जास्त झाला नाही वा कमी पडला नाही. तर एकूण किती कुटुंबीय मेजवानीला उपस्थित होते असा प्रश्न आहे. तर बघा 108 भांडे खाल्लेले मजाक नाही आहे. पण आता बघा काय काय कसं कसं मागवलेलं आहे त्यांनी. तर आपण इथं लिहूया व्यक्ती किती जणात मिळून किंवा मिळून म्हणूया इथे. ठीक आहे, इथे मिळून किती व्यक्ती मिळून, ठीक आहे. आणि इथे लिहितो मी भांडे आणि इथे लिहितो कशासाठी मागवले, ठीक आहे, कशासाठी, ठीक आहे. पहिले किती जण मिळून, तर दोघात एक, दोघात एक मिळून काय एकच भांडं मागवलं. कशासाठी, तर तुम्ही म्हणा की भाताचे. लिहायची गरज नाही आहे, ह्या गोष्टी लिहायची गरज नाही आहे, ठीक आहे. तिघात एक मिळून काय मागवलं त्यांनी, तिघात एक मिळून डाळीचे भांडे. कसे काय मागवले, डाळ. त्याच्यानंतर तिघात झालं, नंतर पाचात मिळून, पाचात मिळून काय केलं त्यांनी, एक भांडं मागवलं. कशासाठी, तर तुम्ही म्हणाल एक जे भांडं मागवलं आहे ते कशासाठी मागवलं त्यांनी, भाजीचे, भाजी. आणि 6 जणात मिळून एक कशाची भांडी मागवली त्यांनी, तर 6 जणांनी मिळून एक श्रीखंडाचं भांडं मागवलं आहे, श्रीखंड, ठीक आहे, श्रीखंडाचं भांडं मागवलं. अशा प्रकारे यांची मिळून मिळून झालेलं आहे. आणि टोटल भांडी किती झालेले, 108. आता भांडी जर तुम्ही इथे बघितली तर 1 आणि 1 आणि 1 आणि 1, 4 भांडी होतात. पण ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला इथे बघा संख्या कशा आहेत, वेगवेगळ्या आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, संख्या समान करून घ्यायच्या आहे. मग सर्वप्रथम काय करा बघा, यांचा लसावी घ्या. लसावी, लसावी, लसावी म्हणजे काय की यांच्या पाड्यात येणारी सर्वात पहिली लहान संख्या, तर ती मांडली आपण की 30 लोक त्या पार्टीला गेले, 30 लोक पार्टीला गेले, 30 जण त्या मेजवानीसाठी गेले. आता प्रत्येक दोघात जर त्याने भांडे मागवलं, एक भांडं मागवलं, तर असं किती भाताची भांडे मागावं लागली असती, तुम्ही म्हणाल की 30 भागीला 2 म्हणजेच काय, तर 15 गुणीला 2 म्हणजेच 30 यायला पाहिजे. म्हणजे अशाच कोणत्या संख्येने गुणू जेणेकरून 30 येईल. तर 30 लोकात कसं डिस्ट्रीब्यूट झालं असेल, तर एकूण त्यांनी 15 भाताची भांडी मागवली असणार आहे. एकूण त्यांनी 15 भाताची भांडी मागवली असणार आहे. तसंच सेम जर तिघात मिळून 30 लोकांनी टोटल 30 लोकांनी तिघात मिळून एक कसे डाळीचे भांडे मागवले, तर एकूण किती लोकांनी डाळीचे भांडे मागवले? तुम्ही म्हणाल की 10 डाळीचे भांडे यायला असणार आहे. किती भांडे यायला असणार आहे? भाताचे 1 गुणिला 15 आणि डाळीचे 1 गुणिला 10. जर ह्याच्या जागी 2 किंवा 3 असलं असतं तर तिथे तुम्ही 2 आणि 3 जशाल तसा ठेवला असता. हा एक मजाक म्हणून नाही लिहिलेला आपण, ठीक आहे. तर ह्याला काहीतरी व्हॅल्यू आहे आणि हे 15 आपण इथून घेत आहे, ज्यांचा गुणाकार इकडे जात आहे, जिथून यांचा गुणाकार इकडे जात आहे. त्याच्यानंतर बघा अशा कोणत्या संख्येने गुणू की जेणेकरून हे उत्तर 30 येईल. तर तुम्ही म्हणाल की 5त 1 जणांनी, मग एकूण 6 भांडी अशी झाली असतील, एकूण 6 भांडी अशी झाली असतील की जी भाजीची असली असती. आणि त्याच्यानंतर बघा 6त 1 मिळून म्हणजेच काय, अशी एकूण 5 भांडी झाली असती जी श्रीखंडासाठी वापरली असती. मग आता बघा भांडे किती झाले, इथे 15 झाले, इथे 10 झाले, इथे 6 झाले आणि इथे 5 झाले. मग भांडे मोजा तुम्ही, 15 आणि 10 25, 25 आणि 5 30 आणि 6 36 भांडे झालेले. बघा 36 भांडे झाले. पण लोक किती आले? तुम्ही म्हणाल की 30 लोकांसाठी 36 भांडे लागतात. पण तुम्हाला भांडे, एकूण भांडे किती पाहिजे? 108, 108 भांडे पाहिजे. मग किती लोक लागतील? तुम्ही म्हणाल की एक्स लोक लागतात. तिरकस गुणाकार करा, काय उत्तर येणार आहे? 30 गुणिला 108 छेदामध्ये 36, 36 त्रिक 108 म्हणजेच किती? 90 एकूण भांडे, सॉरी 90 एकूण पब्लिक गेलेले असणार आहे. खादाडखाऊ पब्लिक, ज्यांनी खूप खाऊन खाऊन पार्टी मेजवानी घेतलेली आहे. बघा जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, त्यावरती तुम्ही तुमचा प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिप ऑफर करत आहोत. यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची एकदम भन्नाट ट्रिक्ससहित आपण सिरीजची सुरुवात केलेली आहे. तर ह्या ट्रिक्स कोणत्या कोणत्या आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर आपला राईट साईडचा QR code scan करू शकता तुम्ही. धन्यवाद.